गेले निघून. पण म्हणलं, लाडक्या भावाने पण आम्ही करणार. देशातलं पहिलं राज्य आहे. प्रशिक्षण भत्ता 6,000, 8,000, 10,000 माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते 6 महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथं त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा? आतापर्यंतच्या इतिहासामध्ये ना एका मुलीने आत्महत्या केली. 12:30 वाजता तुमच्या या एकनाथ शिंदेने टीव्हीवर बातमी बघितली की एका मुलीने आत्महत्या का केली, कारण तिला उच्च शिक्षण म्हणजे तिला इंजिनियर व्हायचं.
हे बघा.
फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, आपसात बोलू नका कडे सगळे. फडणवीस साहेब, फडणवीस साहेब, फडणवीस साहेब.
लोक बोलून मतदान घेतलं खोटं बोलून साहेब.
आहे की या ठिकाणी आपल्या तरुणांना रोजगार मिळावा या दृष्टीनं त्यांची एक अप्रेंटिसशिपची योजना आता आपण सुरू केली आहे की जे आस्थापना त्यांना नोकरी देईल त्याला वर्षभर त्याचा पगार हा आपण राज्य सरकारच्या माध्यमातून 10,000 रुपयापर्यंतचा पगार देणार आहोत. आणि ही जी मुलं एकदा तिथे लागली, त्यांनी चांगलं काम केलं तर तिथे परमनंट होते.
आणि कौशल्य विभाग मंत्र्यांचं पण आहे, ते पण बघून घ्या आता एकदा. लोढा साहेबांचं आहे, लोढा साहेबांचं आहे.
सगळ्यांचं
हे बघा, त्यांनी पण ते म्हटलेलं आहे.
सर, आमची एक विनंती आहे सर. बोला साहेब, बोल. माईक चालू, माईक आहे. हा, चालू आहे.
हे बघा, आहे तिघांनी पण म्हटलेलं आहे.
1,32,000.
आमचा पुन्हा जंगी मोर्चा आहे सर.
1 लाख
त्या दिवशी साहेब 15,000 पोरं होतो आम्ही.
परवा दिवशी आमचे 15,000,
10 दिवस झाले आम्हाला.
हे
15,000.
नववा दिवस आहे आज.
लाडका भाऊ 11 महिन्याचे प्रशिक्षण तुम्ही, मी इतके दिवस हुडकत होतो, आमचा पराभव कोणी केला हे आज मला कळलं कोण कोण. विनोदाचा भाग जाऊ दे, पण तुम्ही दाखवलेले व्हिडिओ तुम्ही मुख्यमंत्री तत्कालीन, सध्याचे मुख्यमंत्री आणि त्यावेळचे खात्याचे मंत्री या तिघांनी सांगितलंय की आम्ही तुम्हाला तिथं परमनंट करू. पण काल विधानसभेमध्ये परवा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे की आम्ही 5 महिने आणखीन वाढवू, 11 महिन्यानंतर तुम्ही कुणीच आग्रह करू नका, त्यांनी सांगितलंय.
अगदी बरोबर.
त्यामुळे हा प्रश्न विधानसभेत, विधान परिषदेत कसा विरोधी पक्षाच्या वतीने काढायचा याचा प्रयत्न आम्ही करू. अजून एक 4-5 दिवस आहेत, त्यामुळे हा प्रश्न मांडू. तेवढे व्हिडिओ माझ्याकडे पाठवून द्या आणि बंटी पाटलांच्याकडे द्या, म्हणजे ते व्हिडिओ विधानसभेत, विधान परिषदेत वाचून दाखवते.
साहेब, प्लीज.
हो सर, व्हिडिओ घ्या ना.
साठी आपल्या उपोषणस्थळी भेट देताना आपण सगळेजण बघत आहोत. जयंत पाटील साहेब आपल्या उपोषणाच्यासाठी आपल्याला कुठेतरी आपल्या उपोषण आपण 9 दिवसापासून मांडलेलं आहे, हे त्यांच्या लक्षात येत आहे. त्यासाठी जयंत पाटील साहेब आपल्या उपोषणस्थळी भेट देताना आपण बघत आहोत सगळेजण. जयंत पाटील साहेब आपल्या उपोषणाकडे
मैदानावर गेलेलो होतो. त्या ठिकाणी प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांचं आता मुलांचं आंदोलन सुरू आहे. त्यात तर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्या खात्याचे मंत्री यांचे बाईट्स मी बघितले की हे 11 महिने तुम्ही तिथं चांगलं काम केलं की मग तुम्हाला तिथं परमनंट नोकरी मिळेल. त्यामुळे ती मुलं आता उपोषणावर आणि रस्त्यावर आली. 1 लाख 1.5 लाख मुलं असतील महाराष्ट्रात. त्यामुळं मी त्यांना म्हटलं की आमच्या पराभवाची अनेक कारणं आम्ही हुडकत होतो, त्यातलं हे तुमचं एक कारण आम्हाला लक्षात आलं. त्यामुळे सांगण्याचा मुद्दा हा की अनेक आश्वासनं सरकारने दिली आहेत, ती पाळण्याचं काम आता
साठी काढली. 8,000 10,000 त्यांना देतो म्हणून सरकारने सांगितलं आणि 10 लाख लोकांना मुलांना मुलींना काम करायची संधी द्यायचं ठरलेलं, पण सरकारने 1,32,000 का काहीतरी संख्येला 8 आणि 10,000 रुपये दिले. निवडणूक होण्याच्या आधी ही अतिशय अभिनव योजना काढण्यात आली आणि अध्यक्षमध्ये आता ते उपोषणाला मध्ये धरणं धरून ते आझाद मैदानात बसलेले होते आणि त्यांची मागणी एवढीच होती की आम्हाला आश्वासन काय होतं, माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री, माननीय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय आणि आत्ताचे मुख्यमंत्री महोदय आणि लोढाजी या तिघांचे त्यांनी बाईट दाखवले मला. त्यामध्ये त्यांचं व्हिडिओ आहेत की आपल्याला ही अभिनव योजना आम्ही लागू केलेली आहे, 11 महिन्याचा कालावधी झाल्यावर तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही कायम करू. त्यामुळे ते इथं येऊन बसलेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी तर घोषणा केलेली आहे की 5 महिने झाले आहेत, आणखीन 6 महिने त्यांना मुदतवाढ देऊ, 11 महिने झाल्यावर आता कुणी मागणी करू नये. पण त्यांचा असा दावा आहे की आम्हाला त्यावेळी आश्वासन निवडणुकीच्या आधी दिलेलं की आम्हाला तुम्ही 11 महिने झाले की तुम्ही कायम आम्ही तुम्हाला करू, तर मी माझाही विश्वास बसला नाही, असं कोणी आश्वासन देणार नाही. तर त्यांनी मला व्हिडिओज दाखवले की हे बघा, आणि तिघांचे व्हिडिओ आहेत, फडणवीस साहेबांचे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत आणि आपल्या लोढा साहेबांचे पण आहेत की हम आपको कायम कर देंगे, आप चिंता मत करो, आप ये बड़ी स्कीम हमने महाराष्ट्र सरकार ने निकाली है. 10 लाख लोकांना रोजगार मिळणार म्हटल्यावर सगळे खुश झाले, आम्ही खुश झालो. पण आता ते इथं येऊन दारात बसलेले आहेत, त्यांना असं वाटतं की आपली फसवणूक झाली, आपल्याला मोठं आश्वासन मिळालं, परंतु 1,32,000 मुलं महाराष्ट्रात मुलं मुली आहेत की ज्यांना आता आपण नोकरीला कायम होणार असं वाटत होतं, त्यांनी आहे त्या नोकऱ्या सोडल्या आणि इकडं नोकऱ्या घेतल्या. आज त्यांना निराशा पदरी आली आहे. त्याचाही शासनाने गांभीर्याने विचार करावा. मुख्यमंत्री महोदयांनी मात्र स्पष्ट सांगितलंय, याचा कोणताही विचार करू नका, तुम्ही काही पुढे आग्रह करू नका. पण मला त्यांना भेटल्यावर मला असं वाटलं की थोडंसं त्यांच्या या मागणीकडे लक्ष देण्याची गरज आहे आणि तेही लक्ष आपण द्यावं अशी विनंती करतो आणि मला बोलायची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो.